श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी प्रियंका. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वटपौर्णिमा विशेष अतिशय सुंदर, सोपे, अगदी सहज लक्षात राहतील असे उखाणे. उखाणा नंबर 1. टाळचिपळ्यांचा गजर त्यामध्ये वाजे वीणा. टाळचिपळ्यांचा गजर त्यामध्ये वाजे वीणा. टिंबटिंब रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते, विठ्ठल विठ्ठल म्हणा. उखाणा नंबर 2. माझं माहेर बागायती, माहेर माझं बागायती, बागेत पिकल्या केळी. माहेर माझं बागायती, बागेत पिकल्या केळी. रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते, वटपौर्णिमेच्या वेळी. नेत्रांच्या निरंजनी अश्रूंच्या वाती, नेत्रांच्या निरंजनी अश्रूंच्या वाती. टिंबटिंब रावांसाठी सोडली, टिंबटिंब रावांसाठी सोडली माझ्या माहेरची नाती. उखाणा नंबर 4. कळी उमलली खुदकन हसली, कळी उमलली खुदकन हसली, स्पर्श झाला वाऱ्याचा. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, असावा आशीर्वाद सर्वांचा. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.